देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा.
संत सावता महाराजांनी शेती केली आणि शेती करत असताना त्या शेतीतले जेवढेही काही वाण आहेत, कांदा असेल, मुळा असेल, भाजी असेल, तर सावता महाराज म्हणतात,
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी,
अवघे विठाई माझे,
अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे.
लसण मिरची कोथिंबीर, अवघा झाला माझा रे, अवघा झाला माझा रे. अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघे विठाई माझे,
अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे,
अवघे
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. जसं सावता महाराज शेती करायचे आणि शेतीतले सर्व जे काही कांदा असेल, मुळा असेल, त्यांना विठ्ठल समजायचे, तसे बाळूमामांच्या जीवनामध्ये सुद्धा त्यांनी जी काही मेंढींची सेवा केली असेल तर त्यांना सुद्धा विठ्ठल स्वरूप समजायचे. लक्षात ठेवा. त्यांची अंतःकरणापासून सेवा करायचे. हो, बाळूमामांचा फार मोठा विस्तार, फार मोठा त्यांचा मोठा परिवार आहे आणि त्या परिवारातूनच या ठिकाणी एक हा पालखी सोहळा आपल्या या गावामध्ये आलेला आहे. जवळजवळ 13 दिवस या कार्यक्रमाला होत आहे. सर्व मेंढकरी बांधव, सर्व सेवा करणारे बांधव, तुम्ही सर्व गावातले पुरुष बांधव, माता भगिनी सर्वांनी या ठिकाणी सेवा केलेली आहे.
अन्नदानाच्या माध्यमातून सेवा केलेली आहे, द्रव्यदानाच्या माध्यमातून सेवा केलेली आहे. लक्षात ठेवा, सेवा करणारा जगामध्ये नेहमी मोठा होत असतो. तुम्ही अशा साधू संतांची तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. तुम्ही या चांगल्या कामाला हो फार मोठी तुम्ही सेवा केलेली महाराज. हो, कारण की या मेंढींची सेवा तुम्ही केलेली आहे. आमच्या या मेंढीपाड अर्थात बाळूमामांचा सर्व भक्त परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. असा हा पर्व काळ आज माझ्या वाट्याला आलेला आहे. आज एकादशी आहे. हो, नुसती एकादशीच नाही तर आज श्रीमद भगवद्गीता जयंती आहे. आज गीता जयंती आहे. लक्षात ठेवा, आपण भाग्यवान आहोत. ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली तो आजचा दिवस आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, आज एकादशी आहे आणि आज गीता जयंती आहे आणि आपण संत बाळूमामाच्या या दरबारामध्ये आहोत. महाराज, आपल्यासारखा आपण भाग्यवान आहोत की आज साधू संतांच्या ज्यांनी जीवनामध्ये अखंड सेवा केली असे श्री संत बाळूमामा त्यांच्या या दर्शनासाठी या पालखी सोहळ्यामध्ये आपण सर्व भाविक भक्त वारकरी मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आज मला आनंद वाटला. आल्यानंतर सुंदर असा हरिपाठ, नंतर आरतीचा कार्यक्रम, नंतर फराळाचा कार्यक्रम. वा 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 वा, द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हाला कमी आहेत. लक्षात ठेवा, ही सेवा केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये भगवान परमात्मा आपल्याला काही कमी पडू देणार नाही. आणि हा पर्व काळामध्ये जे आपण दान करत असतो ते आपल्याला हजार पटीने मिळत असतं. तुम्ही जर अशा या सत्संगामध्ये 1 रुपया दान केला तर तुम्हाला 10,000 रुपयाचा फायदा होईल. लक्षात ठेवा. मग विचार करून घ्या, हिशोब लावून घ्या. आपण जेवढे जेवढं या ठिकाणी अन्नदान असेल, पैशाचं द्रव्यदान असेल, जी काही सेवा असेल ती सेवा केलेली आपल्या जीवनामध्ये वाया जाणार नाही. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. या ठिकाणी माझ्याकडे ही जी कीर्तनाची सेवा आली, आमचे गुरुबंधू श्री हरिभक्त परायण गायनाचार्य नामदेवजी महाराज देवरे महाराजांच्या माध्यमातून माझ्याकडे ही सेवा आली. लक्षात ठेवा, तरी माझ्या दैवा पार नाही अशी सेवा आमचे मृदुंगाचार्य हरिभक्त परायण आमचे हितेश महाराज हरिभक्त परायण विनायक शीर्ष महिना मी आहे, लक्षात ठेवा. आज शनिवार आहे, मार्गशीर्ष महिना आहे, एकादशी आहे, हो गीता जयंती आहे आणि बाळूमामांच्या या सानिध्यात आपण सर्वजण आहोत. विठ्ठल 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 विठ्ठल. हो तुकाराम महाराज कुणालाही धन्यता द्यायला आपल्यासारखे मोकळे नाहीये. तुकोबाराय कुणालाही धन्यता देत नाही महाराज. हो तुकोबारायांचं असं होतं, करीशी ते देवा करी माझे सुखे, परित्यासी मुखे नमनो संत. हो देवा, माझं वाटोळं करायचं असेल कर, माझं चांगलं करायचं असेल कर, पण मी कुणालाही संत म्हणणार नाही. पण तुकोबाराय या ठिकाणी धन्यता देत आहे, याचा अर्थ काय महाराज? तुकोबाराय कुणालाही धन्यता देत नाही, जे जागृत आहेत त्यांना धन्यता देतात. आपण मानवी शरीरात आलेलो आहोत, आपल्याला मानवाने शरीर दिलेलं आहे, आपण भाग्यवान आहोत, दैववान आहोत. आपल्याला मनुष्य शरीर भेटणं महाराज सर्वात श्रेष्ठ बुद्धिमान शरीर जर कोणतं असेल, श्रेष्ठ शरीर कोणतं असेल तर हे मानवाचं आहे. मग या मानवाच्या शरीरामध्ये भगवंताचं नाव घेता येतं, या मानवाच्या शरीरामध्ये एकादशी सारखा उपवास धरता येतो, या मानवाच्या शरीरामध्ये आल्यानंतर आपल्याला चांगलं काही करता येतं महाराज. म्हणून सर्वात श्रेष्ठ हे मानवाचं शरीर आपल्याला.
याच देहे घडे देवाचे.